ते दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख या ठिकाणी गावठी बैलांचा देवदूत असा बक्या भाई पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बक्या आणि लक्ष्मणरावचं. माणसात बदल होऊ शकत नाही. आत्ताचा माणूस म्हणायला लागला मला नाही तर कुणाला नाही. पहिले माणसं या ठिकाणी दुसऱ्यांचा विचार करत होती त्यावेळी त्यांचं चांगलं होत होतं. आता माणूस तसा म्हणून या ठिकाणी माणसात प्रगती होत नाही, त्याला कारणीभूत स्वतः माणूस आहे. जुन्या काळात अशी बैल पाहायला मिळत होती, अखीव रेखीव आणि मजबूत बांध्याची. आता सगळं बेन कॉकटेल झालं आणि सगळा कॉकटेल माल मैदानात पाहायला मिळाला. काळी भोंडी, मोरी या ठिकाणी भुंडी, कसली कसली बैल या ठिकाणी आता पाहायला मिळाली. कारण ओरिजिनल बियाणंच आता राहिलं नाही. माणसात सुद्धा आता तसंच झालंय. पहिला माणूस कसा होता आणि आताचा माणूस कसा आहे बघा. या ठिकाणी जुन्या माणसांकडे बघा, धोतारवाले माणसं अजून या ठिकाणी तंदुरुस्त आहे. आणि आमचा आता 25चा माणूस या ठिकाणी बघा बाकड्या इथे या ठिकाणी बॅरिकेडवर झोपलाय. हा फरक आहे देशी बियाणं आणि हायब्रिड बियाणं. माणूस या ठिकाणी मरण जवळ करायला लागला, फक्त आता तात्पुरता विचार करायला लागला. सगळा विचार करा. ड्रायव्हर बरेच आहेत, परंतु या ड्रायव्हरापैकी या ठिकाणी एका दिवसात सर्वात जास्त पैसे कमवणारा ड्रायव्हर म्हणलं तर या ठिकाणी छकड्याचा ड्रायव्हर. परंतु आपण या ठिकाणी ड्रायव्हर पाहता, त्या या ठिकाणी ड्रायव्हरांना हातात या ठिकाणी किंवा पायात क्लच आणि ब्रेक असतो, परंतु या छकड्यामध्ये बसल्यावर या ठिकाणी अजिबात क्लच नाही आणि ब्रेक नाही. इथं फर्स्ट लागत नाही, सेकंड लागत नाही, डायरेक्ट खाली टाप लागतोय आणि पुढे ब्रेक लावला तरी लागत नाही. त्यामुळे या ठिकाणी या ड्रायव्हरांना फार मोठं महत्व आहे. परंतु यातले काहीच ड्रायव्हर या ठिकाणी चांगले या ठिकाणी जीवन जगतायत आणि भरपूर त्यांनी काही कमवून ठेवलेलं आहे मागच्यांसाठी. आणि काही ड्रायव्हर असे आहेत इथं कमवलेलं आजच्या आजच घालवायचं, त्यामुळं त्यांच्यात प्रगती नाही. ड्रायव्हरांनी बदल केला पाहिजे. येतंय म्हणून या ठिकाणी असं मोकार वाया घालवू नका. घरच्यांना या ठिकाणी कुठेतरी काहीतरी चार पैसे साठवून ठेवा, तर आपली घरची मागं नाव काढणार. नाहीतर आताच्या दुनियेत लक्षात घ्या, कोण कोणाचं नाही, शेवटी आपलीच आपल्याला जाळतात. शिल्लक राहिला तर परत राखेल आणून, डिझेल आणून, पेट्रोल आणून या ठिकाणी परत या ठिकाणी टाकतात आणि परत जाळतात. शिल्लक काय ठेवत नाहीत. ज्यानं बंगला बांधलाय त्या बंगल्यात या ठिकाणी फोटो सुद्धा ठेवत नाहीत. फोटो ठेवला तर या ठिकाणी बामण काका सांगतात फोटो ठेवू नका, पित्र मागं लागतात. सगळं नामो निशाण मिटतंय तरी माणूस या ठिकाणी मीपणा आणि माझ्यासाठीच जगतोय. मीपणा करू नका.